आपल्या सर्वांना सांगायला अभिमान वाटतो, आनंद वाटतो. मी आपल्या सर्वांना अभिमानानं आणि मोठ्या आनंदानं सांगू इच्छितो की मी माझ्या आईला लवकरच बौद्ध धम्माची दीक्षा देणार आहे. काय मोठ्या आनंदानं हे सांगावंसं वाटतं की मी माझ्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा देणार. कसं आहे की परंपरेनं जातीनं बौद्ध होता येत नाही. काय परंपरेनं जातीनं बौद्ध होता येत नाही, तर विचारानं आणि परिवर्तनानं बौद्ध होता येतं. एखादा कुटुंब प्रमुख याने बौद्ध धम्माची दीक्षा घेतली, तो बौद्ध झाला म्हणून त्याचं सारं कुटुंब बौद्धमय झालं, त्याचा सारा परिवार बौद्धमय झाला असं नाही. तर रीतशीर त्याच्या परिवारातील सदस्याला रीतसीर बौद्ध धम्माची दीक्षाच घ्यावं लागेल, त्याचं वैचारिक आणि मानसिक परिवर्तन व्हावं लागेल. आणि मानसिक परिवर्तन विचारानं, मानसिक बौद्ध धम्माच्या विचारानं मानसिक परिवर्तन झाल्याशिवाय बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन त्याला बौद्ध होता येत नाही. आणि म्हणून मी Prabuddha Sathe बौद्ध झाला म्हणून त्याची आई बौद्ध नाही, किंवा Prabuddha Sathe बौद्ध झाला म्हणून त्याच्या आई मी बौद्ध झाले, माझ्या आईनं सुद्धा बौद्ध धर्माची दीक्षा घेतली पाहिजे असं स्वतःच्या आईला सुद्धा मी जबरदस्ती प्रलोभन अजिबात नाही, जबरदस्ती हे का हग्रण आग्रह नाही आणि हट्टसुद्धा नाही. तिच्या विचारात परिवर्तन झालं, तिच्या मानसिक विचारात परिवर्तन झालं, तिचं प्रबोधन करण्यामध्ये मी यशस्वी झालो आणि लवकरच तिला मी बौद्ध धर्माची दीक्षा देणार आहे. आणि पंढरपूर येथे लवकरच पंढरपूर येथे मराठा, मातंग, चर्मकार, होलार आदी बहुजन बांधवाचा बौद्ध धर्माचा दीक्षा समारंभ पंढरपूर येथे लवकरच होणार आहे. आणि त्या दीक्षा समारंभामध्ये मी माझ्या आईला बौद्ध धर्माची दीक्षा देणार आहे. त्याच्या अगोदर मी तर 2000 साला बौद्ध धर्मात स्वीकारला आहे आणि त्यानंतर 2023ला 9 एप्रिल 2023ला पुणे येथे 131 बहुजन बांधवांना मी बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि त्या समारंभामध्ये मी माझ्या स्वतःच्या पत्नीला आणि मुलांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. त्या समारंभाला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आदरणीय आनंदराज आंबेडकर यांच्या आणि आदी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे 9 एप्रिल 2023ला 131 लोकांना मी दीक्षा दिली. त्याच्यामध्ये मी माझ्या पत्नीला आणि मुलांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आणि आता पंढरपूर येथे होणाऱ्या बौद्ध धम्म दीक्षा समारंभामध्ये मी माझ्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन प्रबुद्ध साठेचा प्रबुद्ध परिवार पूर्ण करणार आहे. मी नेहमी माझ्या आईला गमतीनं चेष्टेनं बोलतो, बोलता बोलता चेष्टेनं गमतीनं असं बोलतो की प्रबुद्ध साठेची आई हिंदू मागीन कशी असू शकते? मी माझ्या आईला असं, मी माझा स्वभाव एक माझं एक आणखी एक स्वभावाचं वैशिष्ट्य सांगतो की जे कुणाला सहसा माहीत नाही. मी फार विनोदी माणूस आहे, मी चेष्टेखोर माणूस आहे. स्वतःच्या वेदना दुःख दडवून मी स्वतःला हसवतो आणि इतरांना सुद्धा हसवतो. हा माझ्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे लक्षात. आणि म्हणून मी माझ्या आईला गमतीनं नेहमी भेट झाले कधी पंढरपुराजवळील बंडिशा गाव माझं गाव, त्या गावी गेलो म्हणजे मी माझ्या आईला चेष्टेनं म्हणतो की आई, मी प्रबुद्ध साठे, मी बौद्ध आहे, मी प्रबुद्ध साठे आणि प्रबुद्ध साठ्याची आई ही हिंदू मागीन कशी असू शकेल? प्रबुद्ध साठ्याची आई हिंदू मागीन कशी असेल? असं मी गमतीनं म्हणायचो, कारण म्हणतो आणि तिचं गमतीने विनोदातून तिचं परिवर्तन करण्याचा मी प्रयत्न करतो. तिच्यावर आई म्हणून तिच्यावर मी कधीच हट्ट, आग्रह आणि सक्ती केलेली नाही आणि करतही नाही. मी चेष्टेने म्हणतो, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही. त्याच पद्धतीनं मी हिंदू म्हणून आता बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. हिंदू म्हणून मरण्याचा माझा प्रश्नच येत नाही, परंतु मी माझ्या आईला सुद्धा हिंदू म्हणून मरू देणार नाही. मी माझ्या आईला सुद्धा हिंदू मातंग म्हणून मरू देणार नाही. मी माझ्या आईला हिंदू म्हणून मरू देणार नाही. तिला बौद्ध धर्माची दीक्षा देऊन माणुसकीचा आणि माणूस माणूस असल्याचा सन्मान आणि प्रतिष्ठा मी देईल. ज्या पद्धतीनं हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामगिरीतून आईला बाहेर काढून तिला स्त्रीचा तर दर्जा सन्मान देईलच, परंतु माझ्या आईला बौद्ध धर्माची दीक्षा देऊन मानवतेचा, माणुसकीचा, माणूस असल्याचा सन्मान, परिवर्तन आणि प्रतिष्ठा देणार आहे. आणि मला सांगायला आणखी एक आनंद वाटतो, अभिमान वाटतो. योगायोग बघा, जसं भगवान गौतम बुद्धांनी आपल्या आईला म्हणजे सांभाळ पालन पोषण करणाऱ्या आपल्या आईला बौद्ध धम्म दिला, बौद्ध धम्माची दीक्षा दिली, बुद्धांचा धम्म दिला, बौद्ध धम्म दिला. काय भगवान बुद्धांनी आपल्या सांभाळ करणाऱ्या, पालन पोषण करणाऱ्या आपल्या आईला बौद्ध धम्म दिला. अगदी योगायोग तशाच प्रकारे मी माझ्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा दीक्षा देणार. हा माझ्या आयुष्यातील असणारा जो हा योगायोग आहे, ह्या क्रांतीचा योगायोगानं माझ्या आयुष्याचं सार्थक झालं. आणि म्हणून या निमित्तानं ज्या वेळेला मी माझ्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा देईल त्यावेळेला एका मुलानं आपल्या आईला दिलेली अनमोल भेट असेल. काय, जसं बुद्धाने आपल्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा दिली, माझ्या आयुष्यातील हा योगायोग बघा, मला आनंद होतोय, माझं आयुष्य सार्थक झालं, आयुष्याचं सोनं झालं, आयुष्य सन्मानित झालं. तसं मी माझ्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा देणार आणि ही माझ्या एका मुलानं आपल्या आईला दिलेली ही अनमोल भेट असेल. Prabuddha Sathe, Prabuddha साठ्याची पत्नी, प्रबुद्ध साठ्यांची मुलं आणि प्रबुद्ध साठ्यांची आई सुद्धा प्रबुद्ध झाली. प्रबुद्ध हा प्रबुद्ध साठ्यांचा प्रबुद्ध परिवार पूर्ण झाला. आणि हे जे माई लेकराचं नातं आहे, आईला बौद्ध धम्म दीक्षा दिल्यानंतर खऱ्या अर्थानं माई लेकराचंच नातं निर्माण होणार नाही, तर हे नुसतं माई लेकराचं आई मुलाचं नातं निर्माण होणार नाही, हे माई लेकराचंच नुसतं नातं असणार नाही, तर माणुसकीच्या नात्याचं, मानवतेच्या परिवर्तनाच्या धम्मक्रांतीच्या नात्याचा हा चांगला संदेश असणार आहे. आणि तो संदेश येणाऱ्या पंढरपूर येथे होणाऱ्या मराठा मातंग चर्मकार इत्यादी बहुजन समाजाच्या बौद्ध धम्म दीक्षा समारंभामध्ये हा Prabuddha Sathe आपल्या स्वतःच्या आईला बौद्ध धम्माची दीक्षा देऊन सन्मानित करणार आहे. आणि ही माझ्याकडून आईला मिळालेली सगळ्यात मोठी अनमोल भेट असेल. माझा बाप सुद्धा, मी ज्या अडाणी बाप होता, भोळसर बाप होता, तो बाप सुद्धा मी जय भीम नमोबुद्धाय म्हणल्यानंतर मला जय भीमच घालायचा. घरावरती निळा झेंडा असायचा, माळवादाचं घर आहे, खेड्यातलं माळवादाचं घर, त्याच्यावरती निळा झेंडा रवून मी कॉलेजला गेल्यानंतर तो निळा झेंडा वाऱ्यानं पडेल किंवा कुणी तर पाडेल म्हणून माझा बा उपाशी पोटी त्या झेंड्याला दिवसभर बसून राहायचा. म्हणजे आंबेडकर चळवळीमध्ये माझा जो प्रवास झाला, आंबेडकर चळवळीमध्ये पूर्णवेळ काम करत असताना, पूर्णवेळ धम्माचा प्रचार करत असताना माझ्या आई वडिलाकडून आणि सर्व कुटुंबाकडून मला कधीच अडथळा निर्माण झाला नाही, मला पाठिंबाच भेटला. आणि मग माझी आई घरातील बाबासाहेबांचा फोटो पाहिल्यानंतर किंवा रस्त्यावर जाताना, स्टँडवर, बस स्टँडवर जाताना बाबासाहेबांचा एक पोस्टर पाहिल्यानंतर, पोस्टरवर असणाऱ्या बाबासाहेबांचा फोटो पाहिल्यानंतर किंवा बुद्धविहाराच्या शेजारी जाताना बाबासाहेबांच्या फोटोकड पाहून पायातील चप्पल काढून हात जोडून माझी अडाणी आई म्हणते की बाबासाहेब, माझ्या लेकराला, माझ्या मुलाला तुमचं लहानपणापासून लई याड आहे. काय माझी अडाणी आई म्हणते की बाबासाहेब फोटोकड पाहून रस्त्यावर उभा राहून पायातली चप्पल काढून बाबासाहेबांच्या फोटोकड पाहत हात जोडत माझी आबा अडाणी भोळी आई म्हणते की बाबासाहेब, माझ्या लेकराला, माझ्या मुलाला लहानपणापासून तुमचं खूप लय याड आहे, त्याचं संरक्षण करा. ही तिची जी भाबडी आशा आहे, भाबडी जी अपेक्षा आहे, त्याच्यात फार मोठा आशय दडलेला आहे. लक्षात, जरी माझ्या आईची ही भाबडी आवश्यकता माझ्या नकळत बोलते ते, हे माझ्या आईची ही जी भाबडी अपेक्षा आहे, आशा आहे, त्याच्यात फार मोठा आशय दडलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, आंबेडकरवादानेच माणसाचं प्रबोधन, संरक्षण आणि संवर्धन होऊ शकतो, हा आशय माझ्या आईच्या भाबड्या आशेमध्ये आणि अपेक्षेमध्ये दडलेला आहे. आणि म्हणून लागते ह्या माणसातील, या देशातील दलित बहुजन समाजाच्या माणसाचा मानवी जगाचं संरक्षण, प्रबोधन आणि संवर्धन व्हायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बौद्ध धम्माचा स्वीकार करावा लागेल, बौद्ध धम्माचं अनुपालन करावं लागेल. त्याच्यासाठीच चला आपल्या बुद्धाच्या घरी. म्हणून पंढरपूर येथे होणाऱ्या बौद्ध धम्म दीक्षा समारंभामध्ये ज्या बहुजन बांधवांना, मग ते मातंग असेल, चर्मकार असेल, ओबीसी असेल, मराठा असेल, होलार असेल, रामोशी असेल, आदिवासी असेल, भटका समाज असेल, धनगर असेल, माळी असेल इत्यादी बहुजन समाजाला ज्या बांधवांना स्वइच्छेने, ज्यांना कोणी इच्छेने, स्वतःच्या इच्छेने बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन आपल्या स्वगृही परत यायचं आहे, त्यांनी नाव नोंदणी करावी आणि आपण माणूस म्हणून स्वतःला विकसित, स्वतःला परिवर्तन करावं. कारण बौद्ध धम्माचा स्वीकार केला तर आपलं आयुष्य हे सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. आपले आयुष्य सुंदर होण्यासाठी चला आपल्या बुद्धाच्या घरी.